हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता झाली गुड इव्हिनिंग, संध्याकाळच्या 4-5 वगैरे वाजलेत बघा. पण तुम्ही हा व्हिडिओ सकाळी बघत असाल, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. घशाने फार जाम झालो आहे बघा, काय आजारीच पडायला लागलो आहे आता हळूहळू. तर <clears throat> आजचा ब्लॉग म्हणलं करावं की नाही करावा हा विचार होता, कारण की भरपूर आजारी, आवाजाचा प्रॉब्लेम झाला बघा, आवाज काय व्यवस्थित आहे ना. म्हणलं असू द्या, तसं का असं ना स्टार्टिंग केलं आणि त्यातलं दुसरा ब्लॉग हा जर नाही पडला तर सगळा प्रॉब्लेम होऊन बसेल. त्यामुळं म्हणलं कमीत कमी काय का असं पण एक ब्लॉग टाकायचाच. आता काय करतो मित्रांनो, मस्तपैकी बारामतीला वगैरे जाऊन आलो, एक छोटंसं काम होतं. माझं शिक्षण झालं आहे BSc DMLT. तर DMLT झाल्यानंतर ना मित्रांनो, एका लॅब टेक्निशियन हा म्हणजे कोर्स आहे DMLT म्हणजे, जो की रक्तलघवी तपासणी मराठीमध्ये म्हणतात. तर तो कोर्स पूर्ण झालेला आहे. भवानीनगरची चिंतामणी हॉस्पिटलची लॅब पण मी बघतो, माझ्या मित्राची लॅब आहे, ओम नलवडे त्याचं नाव आहे, ती लॅब पण मीच बघतो. तर बऱ्यापैकी हॉस्पिटलची कामं जेवढे काय असतात ना तेवढे सगळे मी करतो मित्रांनो. आणि मग आज एक कमेंट आली आहे की दादा तुमचं शिक्षण काय झालं आहे? माझं शिक्षण झालं आहे BSc DMLT. आणि सध्या त्याच कामानिमित्त भवानीनगर बारामतीला गेलतो रजिस्ट्रेशनच्या कामासाठी DMLTच्या. ते काम करून आलो आणि आता मस्तपैकी मित्रांनो कपडे वगैरे बदलायचे आणि घरातली काम म्हणजे काय आहे, आता पप्पा पण बाहेर गेलते, तिकडं मामांचा दहावा वगैरे होता तिकडे गेलते, तिकडून आलेत. आता मस्तपैकी धारा वगैरे काढून घेतो आणि पप्पांना थोडीशी मदत करतो, कारण की रोज काय मी नसतो, मला यायला 6 ते 7 वाजते. आज घरी आहे तर आज कामाला थोडासा हातभार लावतो पप्पांना. चला पहिल्यांदा घरातलं पाणी संपले प्यायचं, ते पाणी घेऊन येऊ कन्हेरीमधून. मी राहिला गोट्यावरती कन्हेरीमध्ये. तर चला पाणी आणू आणि तिथनं पुढं धारा काढायचा. असले फिल्टर आलेत मित्रांनो आता गावात. डायरेक्ट हो इकडून 5चा ठोका टाकायचा आणि दाबायचं, लगेच इकडं पाणी येते बघा. 20 लिटर पाणी येते एकदाच. आपला जरा जरा बारकाय म्हणून बाटलीत पण भरून घेतो. तुमच्या गावात मित्रांनो असले फिल्टर आलेत बघा, इतकं मोठंची मोठं. तुमच्या गावात असले फिल्टर आलेत मस्तपैकी बघा, थंड बिंड पाणी करून ह्यात सगळंच आहे आतमध्ये, असली खुलीच आहे बघा, पाणी बिणी डायरेक्ट थंड करूनच येते. चला घेतले थोडं सामान, बटर बिटर घेतलेत खायला. आता आता जायचं आणि सईला चॉकलेट द्यायची. चला तुम्ही पाहावे तुम्ही दिसावे, आज इकडं मारुतीचं मंदिर आहे आणि मंदिरापासून शेजारून आत आल्यानंतर ना मित्रांनो, शेजारून लगेच वरती वळलं मारुतीच्या मंदिराच्या मंगल कार्यालयाच्या पाठीमागून डायरेक्ट गोट्यावर जाते बघा रोड. तर इकडं मित्रांनो बघा, हे ऊसाचं ऊस गेलाय आपला तुटून आणि तिथला जो फड राहिला आहे, जो पाचूट पेटवायचं राहिलं होतं, ते पाचूट मित्रांनो आता पेटवून देतोय. पेटवून द्यायचं भरपूर दिवसापासून राहिलंय, पहिले 3-4 दिवसापासून रान खाली झालंय. आता सोनू भैया आला, तो मला म्हणला चला पेटवून दे. मी पप्पा आणि भैया आलोय बघा खाली. हा मित्रांनो मी व्हॉइस ओव्हर करतोय कारण की व्हिडिओला पेटवत पेटवत लक्ष लागत नाही, म्हणून व्हॉइस ओव्हर केला मित्रांनो. लय रिस्की काम असते, आयुष्यातच पहिल्यांदा केलं बाबा हे असले. तर मित्रांनो सगळी कामं तरी झालती, फक्त राहिलं होतं काय धारा वगैरे काढून झाल्या पप्पाच्या, पण राहिलं होतं ऊसाचा फड, जे आता जस्ट ना ऊस गेलाय आणि ते पेटवायचं राहिलं होतं बघा पाचूट. तर इकडं पाचूट पेटून द्यायला आलतो मी, सोनू भैया आणि वैभव भैया आणि पप्पा, आम्ही चौघजण आलतो बघा. ते पेटवून दिलं इथं सगळं. इकडं विहीर आहे मध्ये मध्येच, तिथं सगळं पेटवून दिलं. आता मस्तपैकी उरकणार इथलं सगळं, इजून दिसतो थांबायचं, गोट्यावर जायचं जेवण करायला. जेवणाला काय केलंय काय माहीत नाही, ब्लॉग कंटिन्यू करा, ती पण समजेल तुम्हाला नक्की जेवायला काय केलंय आणि गोट्यावरती जेवणाचे पदार्थ काय काय असतात ते आपण जरा थोड्या वेळात बघू. चला कुठं पेटायचं राहिले का ती बघू. सगळा धुवा धुवाच केलाय बाबा. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी पाचूट बिचूट सगळं पेटून आलो आणि पेटून आल्यानंतर ना इकडं पप्पा तर जेवायला बसल्यात, कारण की पप्पा तिकडून गावानं आल्यापासून काम चालू होतं, काम वगैरे सगळं झालं. इकडं बघा तव्यावरती मस्तपैकी पनीरचं नियोजन चाललंय, कारण पनीर मला लय आवडते. आता पनीर डायरेक्ट दुधापासून तयार केलंय. पलीकडच्या कढईमध्ये आहे वांग, वांग बिंग खातो आता, जेवण करतो आणि एक 10-15 मिनिटात जेवण वगैरे झालं की परत मित्रांनो तुमच्या संग बोलणार आहे. ब्लॉग एंड करायला भरपूर टायमिंग आहे, कारण की ब्लॉग आताशी चालू केला 4 वाजता, त्याच्यामुळे मित्रांनो ब्लॉग बिग एंड करायला भरपूर टायमिंग आहे. पप्पा मस्तपैकी जेवण करून घेतात. आज लय लांबचा पल्ला गाठून आल्या ते मारकडवाडीहून. मारकडवाडी मित्रांनो तुम्हाला माहीत असेल, कारण की मधल्या इलेक्शन नंतर मारकडवाडी गाव लय म्हणजे लय फॉर्मला आलं होतं ती फेर इलेक्शन घ्यायसाठी. त्या मारकडवाडी गावाला जाऊन आल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इतक्या मोठ्या गावचे जावाय आमचं पप्पा येतात म्हणून बघा मस्तपैकी जाऊन आल्यात. आता जेवण वगैरे करून घेतो. जेवण झालं की आपण परत बोलू. पप्पा पण त्यावेळेस बोलत्याल बघा. हा, त्यावेळेस बोल. आता जेवू दे म्हणतात, परत बघू. तर चला जेवण करून घेऊ आणि मग परत बोलू. मित्रांनो, जेवण वगैरे झालं, जेवण झालं आणि सई आली बघा माझ्यापाशी. काय म्हणते काय बाय? बरं जा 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 आतमध्ये गेलं बाबा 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 नुसतं बाबा काय तिला हो का, हो का नुसतं बाबा पाहिजे. तर आता बघा मम्मीचं काम चालू आहे. संध्याकाळचं झाडून घेत नाहीत, पण हिचं काय आता गावानं आली, दिवसभर घरी नव्हती आणि आली तरी बी गप बसणे भानगड नाही, नुसतं झाडून घे, ही कर ती कर, दिवसभर काम करणार, दिवसभर एक मिनिट बी बसणार नाही. आता ही पोरं इथं तर त्या पोरांना घेणार, ओलीस बसणार इकडं तिकडं. ए तिला ओरडू नको म्हणावं. जेवण बिवण करून बघा मित्रांनो बसलोया. घसा लईच जाम म्हणजे लईच जाम झालाय. उद्या सकाळ सकाळ मस्तपैकी दवाखान्यात जातो, एक इंजेक्शन <coughs> आणि खोकल्यासाठी औषध घेतो. कसा वाटला मित्रांनो ब्लॉग? कसं चालू आहे माझं? तुम्हाला आवडतंय का? आवडत असेल तर मित्रांनो शेअर करा, कमेंट करून सांगा काय आवडतंय काय नाही, आणि व्हिडिओला लाईक करायला मित्रांनो विसरू नका. सगळे कसे इथं जुने व्ह्युअर्स हळूहळू ॲड होत्यात, अजून झाले नाहीत, बऱ्यापैकी कमेंट आल्या नाहीत. ज्यांच्या अपेक्षित कमेंट होत्या, आधी ज्या कमेंट येत होत्या तशा कमेंट आता हळूहळू यायला चालू होतील अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे, ती येईल हळूहळू. बघू, जस्ट वेट अँड वॉच असं म्हणतात ती करू, काय होईल ते होईल. आणि बाकी तर काय सगळं व्यवस्थित आहे. जसं जसं दिवस पुढं पुढं जातील तसं तसं तुम्हाला सगळं समजत जाईल. असू द्या लक्ष जरा. आणि व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय मित्रांनो, सगळ्यांना गुड नाईट. फक्त सपोर्ट करत राहा. Bye bye.